आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी आणि दाल तडका. मेथी कापून स्वच्छ धुवून घेतलेली इथे मी. इथे मोठा एक कांदा, दोन तीन लसूण आणि मिरची तेलामध्ये थोडंसं हिंग टाकल्याने फ्राय करून घेते. आणि मग आपल्याला मेथी टाकायची आहे. ती कापत नाही, अशी बारीक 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 हे करून घेते. अशी भाजी फिरवून घ्यायची व्यवस्थित, खूप छान होते. आणि भाजी कापली ना तर कडवटपणा जास्त वाढतो, त्यामुळे भाजी आणि असं पण पालेभाज्या कुठल्या कापण्यापेक्षा असंच केलं तर खूप छान लागतं. बरोबर. डाळ तडका, इकडे आपली मेथीची भाजी शिजते तोपर्यंत आपण दाल तडक्याची तयारी बघूया. ह्या दोन मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता, बारीक कापलेली मिरची घेतली. आता आपली मेथीची भाजी ते शिजतेच आहे, तोपर्यंत आपण दाल तडक्याची तयारी बघणार आहोत. आता ही डाळ मी कुकरला लावली होती. ही डाळ पण कुकरला लावली होती, त्याच्यामध्ये टॅ कांदा, टॅमॅटो, तुम्हाला लसूणही दिसत असेल. त्याच्यामध्ये आलं, एक इंच आलं कापून टाकले, बारीक कापलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण डाळ तडका व्यवस्थित तुला फिरवून घ्यायची डाळीला. इकडे डाळ तडक्याची तयारी, इकडे आपली भाजी, मेथीची भाजी, डाळ तडका असेल तर आपल्याला पापडाची गरज लागणारच, मग त्यासाठी पापडही आपले तयार आहेत. अगदी घरी, घरी बनवले, घरी घरी बनवतात ते आपले पा पापड साधे. ही भाजी शिजत आली व्यवस्थित. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आपण. ओलं नारळ असेल, ओलं खोबरं असेल तर आवर्जून टाका, खूप छान भाजी होते. चवीपुरतं मीठ, थोडीशी नावाला आपण साखर टाकणार आहोत, कारण कडूपणा लागायला नको म्हणून. भाजी शिजत आली तोपर्यंत आपण आता डाळीकडे बघूया. तर डाळीच्या फोडणीची तयारी, आपण एक चमचा तूप टाकले त्याच्यामध्ये, चमचा तूप टाकले, राई, थोडीशी राई टाकायची, राईपेक्षा जिरं जास्त टाकायचं.
त्याच्यानंतर हिंग, हिंग पण भरपूर टाका. त्याच्यामध्ये कढीपत्ता येईल आपला, लाल हिरवी मिरच्या दोन, बारीक चिरलेला तीन ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. दोन मिरच्या टाकल्या आपण. त्याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या पण टा तीन हिरव्या बारीक कापलेल्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. दोन लाल मिरच्या टाकल्या. नावाला आपण लाल तिखट टाकणार आहोत. हे बघा, थोडंसं नावाला टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकणार. याच्यामध्ये एक कप आपण गरम पाणी ओतूया. त्याला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची आपण. आपला तिखटपणा आहे तो मुरला पाहिजे सगळ्यामध्ये. उकळ येता येता थोडंसं आपण गूळ टाकणार आहोत त्याच्यामध्ये. याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आपण. याला आपल्या व्यवस्थित उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जी शिजलेली डाळ आहे आपली ती टाकून घ्यायची. खूप छान होतं. हॉटेलच्या डाळीला पण मागे करेल अशी डाळ होते आपली. जेवढी तुम्हाला डाळ पाहिजे, घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, तसं आपण पाणी ओतू शकतो. तर मी थोडीशी घट्ट आहे भरपूर, मी थोडंसं पाणी नावाला टाकते. त्याला व्यवस्थित उकळ उकळ येऊन द्यावी आपण. वास तर भन्नाट सुटलाय त्याचा, मस्तपैकी आपल्या वरणाचा वास सुटलाय छान. त्याच्यात आपण चवीपुरतं त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आपली मेथीची पण भाजी तयार झालेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर. डाल तडका मेथीची भाजी तयार आहे खायला.